राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहात. आज आपण ऐकणार आहोत या ग्रंथाचे प्रकाशक नारायण नरसिंह जमखंडी यांनी लिहिलेलं मनोगत. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. श्रीराम निकेतन इथं मला माझे परममित्र श्रीयुत माधवराव रामकृष्ण बर्वे हे एकदा घेऊन आले. त्यानंतर मला या स्थानाबाबत अत्यंत ओढ आणि आपुलकी निर्माण झाली. इथं आल्यावर जे समाधान आणि आनंद वाटतो तो इतरत्र नाही. परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराजांनी मला जवळ केलं ते कायमचंच. त्यांचा कृपानुग्रहही लाभला. ते आपल्या पाठीशी सतत आहेतच. आपल्या श्रीराम निकेतनमध्ये आजपर्यंत अनेक ग्रंथ प्रकाशित झालेले आहेत. साहजिकच आपणही एक ग्रंथ प्रकाशित करावा अशी तीव्र इच्छा मनामध्ये निर्माण झाली. ह्या इच्छेची पूर्तता परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज आणि परमपूज्य श्री अण्णा महाराज यांच्या आशीर्वादानं झाली. आम्ही वैकुंठीचे वासी भाग 1 आणि भाग 2 हे ग्रंथ कीर्तन शताब्दीच्या पावन पर्व काळामध्ये प्रकाशित होत आहेत. त्यापैकी आम्ही वैकुंठीचे वासी भाग 1 या ग्रंथाचं प्रकाशन करण्याची सेवा मला मिळाली याचा खूप आनंद आहे. परमपूज्य श्री दीपक नाना महाराज आणि श्रीयुत प्रसन्न गोखले यांच्या प्रेरणेनं मला ही संधी मिळाली, यासाठी मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. हे सर्व माझे परममित्र श्रीयुत माधवराव बर्वे यांनी मला श्रीराम निकेतनमध्ये आणलं म्हणून पुढील सर्व गोष्टी घडल्या हे आवर्जून सांगावंसं वाटतं. त्यांचे माझ्यावर खूप उपकार आहेत. परममित्र श्रीयुत प्रसन्न गोखले यांनी लिहिलेलं परमपूज्य सद्गुरू श्री दादा महाराजांचं आणि परमपूज्य श्री अण्णा महाराजांचं ओवीबद्ध चरित्रही त्यांची सतत आठवण करून देतात. यासाठी त्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहेच. श्री राम निकेतन इथल्या कीर्तन शताब्दी महोत्सवाच्या निमित्तानं श्री दीपक नाना यांनी 100 संतांचे चरित्र लिहिण्याचं फार मोठं काम मोठ्या कष्टानं केलं आहे आणि त्यामुळं अनेक भक्तगणांना एकत्रितरित्या विविध संप्रदायातील 100 संतांची चरित्र वाचण्यास उपलब्ध होत आहेत. ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
या प्रसंगी माझे वडील कैलासवासी नरसिंह हरी जमखंडी आणि माझी आई कैलासवासी श्रीमती सुमित्रा नरसिंह जमखंडी यांचंही स्मरण होतं आहे. त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत. या ग्रंथासाठी आमचे आदरणीय श्री दीपक नाना यांनी सुंदर प्रस्तावना लिहिली आहे. तसंच श्री नारायणराव देशपांडे आणि श्रीयुत प्रसन्न गोखले यांनी या ग्रंथासाठी मनोगत लिहिलं आहे, याचा मला आनंद आहे. या ग्रंथाचं टाईप सेटिंगचं काम श्रीयुत भालचंद्र सहस्रबुद्धे यांनी अचूक आणि सुबक पद्धतीनं केलं आहे. या ग्रंथाचं प्रूफ रीडिंगचं अत्यंत किचकट असं काम श्रीयुत रमेश लाळे काका यांनी अचूकपणे केलं आहे. मुखपृष्ठाचं डिझाईन श्रीयुत सागर मोहिते यांनी आकर्षक असं केलं आहे. तसंच या ग्रंथाची छपाई SB प्रिंटर्सचे श्रीयुत अमोल कुलकर्णी यांनी उत्तम पद्धतीनं केली आहे. या सर्वांविषयी मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि श्री सद्गुरू परंपरेच्या चरणी साष्टांग दंडवत घालून इथंच थांबतो. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला या ग्रंथाचे प्रकाशक श्रीयुत नारायण नरसिंह जमखंडी यांनी लिहिलेल्या मनोगताचं वाचन आपण ऐकलं. आता यानंतर या पुस्तकात ज्या ज्या साधू संतांची चरित्र समाविष्ट केली आहेत त्यांचं वाचन आपण क्रमशः ऐकणार आहोत. हे वाचन आपण ज्या तारखेला त्या संतांची निर्याण तिथी आहे त्या दिवशी त्या संतांचं चरित्र ऐकणार आहोत. उद्या आहे ज्येष्ठ शुद्ध तृतीया. या दिवशी परमपूज्य श्री गोविंदपंत घोसरवाडकर यांची निर्याण तिथी, त्यामुळे त्यांचं चरित्र आपण उद्याच्या भागात ऐकूया. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.